सरांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी आपल्या 2 मिनिटात शेअरिंग करायचं आहे आणि शेअरिंग करणाऱ्या लोकांना पण एक विनंती आहे की त्यांनी कमी वेळेत बोलण्याचा प्रयत्न करा. हिंदी बोलू शकता, काय अडचण नाही.
नमस्ते. मी काय हिंदी बोलत नाही, कारण का मराठी जसं बोलून जसं हृदयाला भिडतोय तसं हिंदी बोलून मला वाटत नाही तुम्हाला काही हे होईल. 3 जानेवारी 2021ला मी असं तुम्ही जसं आता आज येऊन बसलाय, ट्रेनिंग केला, तसंच मी पण ट्रेनिंग करून गेलो होतो. मी भरपूर हर्बल लाईफ वगैरे इथं भरपूर मार्केटिंग कंपनी केल्या होत्या, पण त्यात सक्सेस भेटला नव्हता. मी विन पॉवर प्रोजेक्ट हातकणंगले, पवनचक्कीचा कारखाना, स्पेनचं मॅनेजमेंट आहे, तिथं जॉबला होतो. हां, जॉबला होतो. परमनंट जॉब होता, त्यांना 30-35 हजार सॅलरी होती. खूप चांगलं चालू होतं. पण नोकरीत तुम्हाला आता सर्वजण आहात, तुम्ही जॉबला आहात, तुम्हाला माहिती आहे जॉब असल्यावर कसं असतं. पेमेंट झालं तर, पगार झाला तर सगळं पहिला दुसरा आठवडा चांगला जातो. शेवटच्या महिन्याच्या अखेरात अक्षरशः पेट्रोल टाकायचे वांदे होतात. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे आपलं हेच की नाही, एक अशीच असलं जाहिरात बघून मी आलो होतो आणि त्यातून मी सुरुवात केलो. पण सुरुवात केल्यानंतर मला असं समजलं की इथं आल्यानंतर भरपूर गोष्टी म्हणजे शिकायला मिळाल्या. बाबा, आपण सामाजिक कार्याची आपली काय जाणीव आहे, आपण काय केलं पाहिजे, आपल्याला इतर समाजातील जी व्यसनमुक्त लोक आहेत त्यांना व्यसनमुक्त करण्यासाठी काय केलं पाहिजे. आणि हा महत्वाचा असा प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही इन्कम तर करा, इन्कमचा तर गोष्ट नाही, पण कित्येक लोकांना तुम्ही व्यसनाच्या त्रासातून, मधुमेहाच्या त्रासातून बाहेर काढाल, <clears throat> वेदनेच्या त्रासातून बाहेर काढाल. तो त्या व्यक्तीचा, त्या घरातील ज्या रुग्णाचा जो आशीर्वाद आहे, ज्या त्रासातून तुम्ही बाहेर काढाल, तो आशीर्वाद तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये कन्वर्ट करू शकत नाही. तो तुमचा मोबदला म्हणजे पैशामध्ये किंवा ह्याच्यामध्ये त्या व्यक्तीला जर तुम्ही त्रासातून बाहेर काढा तर खूप मोठी तुमची ती अचिव्हमेंट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजतो की आई वडिलांची पुण्याई, दत्तमहाराजांचे आशीर्वाद, त्यामुळे मी समर सोशल फाउंडेशन सोबत जोडलेलो आहोत. कारण समर सोशल फाउंडेशन सोबत जोडणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. इथं आल्यानंतर तुम्हाला सामाजिक कार्यातूनच चांगलं आर्थिक उत्पन्न पण मिळतं. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे असं मला वाटतं. 2 मिनिटात मी माझं मनोगत देतो.